तर गाईज आम्ही पोहोचलो गंगेवर. दाखवू का गंगा? गाईज हरिद्वारला पोहोचलो आम्ही. हे बघ आपलं विरारकर पण पोहोचले, आपली गँग इकडे आहे. आता डायरेक्ट आपण भाई चला आता इथून हॉटेलवर आंघोळ गेली का डायरेक्ट आपण. अरे भाई दाखव, जाम थकल्या भाई. तर आम्ही आता उतरलो हरिद्वारला, आता रूमवर चाललोय आम्ही. हे बघ काय बोलते
YouTube बघलाय थांब.
तर आता इथून आपण रूमवर जाऊ, त्याच्यानंतर मग काय प्लॅन आहे तो तुम्हाला सांगतो. पहिला आम्ही जाऊन फ्रेश होतो, दात पण नाही घातलेलं काय नाही, सगळे गाणे तर 2 दिवस अंग नाही जमलेलं. गंगा स्नान करायची आहे मला. चला रिक्षा गेली आता 20 रुपये शिफ्ट करते ना, ती रूमवर येणार आहे. सस्ता जास्ती सस्ता पडेल तिथं आहे केंद्र. तर ठीक आहे चल, तर आपण डायरेक्ट आता रूमवर भेटू. हा का, चला आम्ही बसलोय आता रिक्षामध्ये.
काय काय
अरे रिक्षावाला आहे भाई, याने आम्हाला रूम दाखवला. यांना कोण आला ना हरिद्वारला त्याला कॉन्टॅक्ट करा, नाम बोलो नंबर बोलो आपला.
मनीराम 74170728
तर याला कॉल करा तुम्ही, तुम्हाला रूमवर आणून ठेवलं डायरेक्ट. चला आता आपण रूममध्ये भाई लिफ्टमध्ये झालो, जाम थकलो. काय जित्या 3 नंबर हो, 3 नंबर हो भाई. गॉगल आता फ्रेश झालो का, हिरो दा दिसतो आपण बघ. चला आम्ही आता चाललोय गंगेवर स्नान करायला. लाईट करा बंद केली वेड्या, चालू ठेव का ब्लॉग चालू आहे.
लाईट घालवली.
लाईट घालवली. आता आम्ही अंग धावला चाललो, म्हणजे दात बीत घासलं, अंग धावून येत आहोत. चला चला गंगेवर जाऊ आता आपण, डायरेक्ट गंगेवर भेटू आपण आता. तिरसुल बघ काय भारी आहे, मोठा एकदम आहे बघ, हर हर. तर गाईज आम्ही पोहोचलो गंगेवर. दाखवू का गंगा ही बघ, पाणी जरा खदूळ आहे, नंतर निला पाणी होते सफेद, पण आता कसा पाणी पडते ना त्याच्यामुळे जरा पाणी निला आहे. निला का
पैसे करताना ते गवसा मला थांब.
डेंजर ना अख्खं वावशे. तर त्याच्यानं आपण आंघोळ करू ना, रूमवर जायचं आहे. चला फटाफट आंघोळ करू आपण.
बाई हिट खड्डा. तर गाईज मस्त आता आम्ही गंगा स्नान केलं, आता रूमवर चाललो आम्ही.
मस्त वाटलं एकदम, थंड पाणी होतं एकदम चांगलं.
मस्त एकदम एकदम चिल्ड पाणी आहे भाई बर्फ.
दोन मटर पनीर, एक
सो गाईज मस्त फ्रेश झालो आता. आता जेवायचं आहे आम्हाला.
मला ते
मग
तर जेवला ना, हे बघ जेवायला बसले आम्ही. जेवलो का तयारी केली का आम्ही? काय जायचं आहे चेतन?
मानसा देवीला.
मानसा देवी. तर मानसा देवीला जाणार आहोत आम्ही. आणि टी शर्ट बिशर्ट घातला नाही.
आणि
चला जेवतो आम्ही, नंतर भेटू आपण तयारी झाल्यावर.
दोघं.
तर गाईज आता वाजले 2:30. तर आम्ही चालू काय चालू चेतन?
मानसा देवी.
मानसा देवीचं दर्शन करून येत आहोत. त्याच्यानंतर आम्ही गंगा आरती अटेंड करायची आहे 5ला, 5 ते 8 वाजेपर्यंत, 7 वाजेपर्यंत, 7:30 वाजेपर्यंत.
7:30.
त्याच्या पहिला आम्ही चाललो मानसा देवीला दर्शन घ्या. रोपवेने जाऊ तर मजा येणार आहे आणि दर्शन पण.
मागे आहे विराट कोहली,
आणि सुशांत भाई फुल विराट कोहलीची लुक
विराट कोहली.
विराट कोहली नाही, दुसरा काय कपूर तो काय नाव,
आणि अजय गौरव जित्या पण तयार झाले. म्हणजे वाईटच झाला होता आमचा आजचा, पाया परत जायचं आहे. तर चला सिनेमॅटिक शॉट बघा, प्रत्येकाची ड्रेस आहे.
रणबीर कपूर. ए रणबीर कपूर आहे मागे.
चला तर आता आम्ही चालू मानसा देवी. भाई रिक्षा बघली आम्ही. चला जरा भाई जरा हा कसं वाटतं?
घोडे कसं लावारीस.
बोलो फोन करला मला बी.
हा नाही छावा दिसत ना तुमच्या.
चष्मा रे तुझा.
मानसा देवीला पोहोचलो आम्ही. रिक्षावाल्यांनी 120 रुपये घेतला साधा, 20 रुपये शीट. रिक्षा बघ इकडची कशी आहे बघ, इलेक्ट्रिक. आपलं वरती डोंगरावर चढायचं आहे. रोपवे कॅन्सल केला म्हणजे आम्ही आता चरत जाऊ आम्ही, चालत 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 मजा येईल.
इथं फोटो काढूया ना पहिला, ताजे ताजे होता फोटो काढूया इथं ताजे.
इथून रस्ता स्टार्ट होतोय, राजाजी टायगर रिझर्व प्रवेशद्वार हरिद्वार रेंज. तर इथून आम्ही स्टार्ट करतो आता आणि आतमध्ये जातो. इथून आपण चढायचं आहे. रोपवे दाखवतो तुम्हाला, पण आम्ही जाणार नाही त्याच्यात. तर चला. सो गाईज मस्त आता चढू. जीवदानीचे किती मस्त पण झाडा ना, मस्त चढायला रस्ता पण भारी आहे.
भाई याचा काय दगडावर दगड ठेवतो विषय काय माहिती नाही म्हणा. हे बघ प्रत्येक ठिकाणी ठेवले. आम्ही भाई नुसतं चालले दर्शन घ्यायला, पण हे दगडावर दगड ठेवला ना. हे बघ प्रत्येक ठिकाणी. हे बघ, हे बघ इथं काही विषय माहिती नाही काय आहे त्याचा.
5 डबे. 5 डबे सांग ना.
5 दगड काही किती ठेवतात, 2 3 हे 3 पण ठेवले ना भाई.
5
हे बघ ना.
पडले ना ते. 5.
तर ठीक आहे, आपण आता वरती जाऊ. मस्त काही नजारा आहे, पण आता पायऱ्यांवशी कसा वाटते चालायला बघू. हे पण रोपवे चालले. काय बोलते, हे मानसा देवीचा गेट आहे टेम्पल. इथून स्टार्ट होते आपली ट्रॅकिंग, म्हणजे खालच्यापासून होते, पण मेन गेट तो आहे. तर आपण आता चाललोय. फुल पब्लिक चालले बाई. हे बघ रोपवे आलं बघ. याच्याने जायचा होता आम्हाला, पण आम्ही कॅन्सल केला. हे बघ बोललो चालतच जाऊ आपले. काय आहे ते 200 रुपये तिकीट आहे बघ एकाचा. हे बघ भाई, हे समोरच आहे ना, इथं पहिली ती नदी दिसते ना, ती गंगा नदी आहे ती अख्खी पुरी. इथं आम्ही स्नान केलं, इथं आरती आहे संध्याकाळची. तर बघू काय व्ह्यू काय आहे भाई, एक नंबर. तुम्हाला फेक ड्रोन शॉट दाखवतो. चेतन आजे आले बघ. सुशांत आम एक आल्या निकडे भाई. कशासाठी थांबलेलं मला आता समजला. हे चेतन कशासाठी थांबलेला ते आता समजला. भाई गॉगल घेतला बहिणी नवीन. शाळेला तर नाही डेंजर. थांब, सिनेमॅटिक शॉट घेतो एक मस्त व्ह्यू. एक नंबर. हे बाय माकर आहे, माकरी परत धावला तर की कॅमेरा बिमेरा घेईल त्याचे बोलले चालू. अर्धा आम्ही चाललो, अर्ध चरलो. कालपासून किती आहे 400 मीटर. तर घाम फुटलाय, निंबर फीट आहे. तर ते आपले का पाणी पडते जाम. तर आलो आलो चाललो आम्ही. थोडा टाईम 5-10 मिनटं काय लगेच पोचू आम्ही. कसं दिसतो आम्ही तेव्हा एक साईड. हे बघ कसं मंदिर स्टार्ट झालं इथून. म्हणजे रांगा असतील कवरे वरती. आपला जीवदानीचा कसं आहे तसंच आहे सेम, वरती आहे एकदम. वरशी व्ह्यू काय दिसते भारी. आम्ही पण पोचले आली. बघू कॅमेरा तर आतमध्ये अलाउड नसत, इकडे ठेवावं लागेल. तर चला बघू आता, मी दर्शन घेऊन येतो, नंतर डबल भेटू आम्ही. इथून आपण प्रसाद घेतला, बुटा इथं ठेवली हे बघ. तर आता आपण पाया पडायला जाऊ आतमध्ये. चला फुल गर्दी आहे भाई बघ. आम्ही लाईनला लागलो, जिथे लास्टला आहे. गौरवचा नव्वद घेतलंय आम्ही. जवरा दाखवता येईल तेवढा दाखवीन बघा.
कंदम कुमार थोडा मला IMA मागला.
मांग ज्या मागला त्या भेटते हा का, मन्नत पुरी होते. मांग काहीतरी बांध. चल भाई, मस्त दर्शन घेऊन आलो, पण काय सांगता पुजारी प्रसाद दिला तरी करते पैसे परा पैसे टाकतात. काय चेतन बोलते? हा म्हणजे असं आहे का आपण आपली मर्जी असेल तर आपण दान करतो, काय किती करायचं ते.
पैसा
ते उलटा सांगतात का पैसे पावती भरते.
देवाचे नाव पैसे.
आम्ही आलो आता, तर इथून उतरू आम्ही आणि नंतर गंगा आरती भेटू. गंगा आरतीला भेटू आपण डायरेक्ट. दर्शन घेऊन निघलो आम्ही आणि लिंबू पाणी प्यायला लागलो.
थंडगार पिणार लिंबू पाणी, थंडगार थंडगार थंडगार.
थंड
वा घ्या जे घे.
वा
काय आंबट आहे.
ते आहे ते आम्हाला माहिती नाही, पण आमचा जित्या ठेवा लागलाय. 5 दगड ठेव बाई,
हा
5.
हा
यस हा सर ठीक आहे
काय 5 झाली,
मग बस चल.
एक ठेवू ना.
तर विषय माहिती नाही आम्हाला, पण सगळे करत तशीच ठेवतात ती. हो हो, आता आम्ही चाललोय गंगा आरतीला. बघ ही गंगा नदी, बघा ही गंगा नदी. अजून टाईम आहे, कितीला असते रे? 7ला ना? 7:30ला चालू असते, पण आम्ही आधीच चाललो. आम्हाला पुरं सीट पाहिजे, म्हणजे सीट म्हणजे जागा पाहिजे बघायला गंगा आरती. आता चला पटापट. हां फिट पब्लिक आहे बघा गंगा नदी. गंगा आरती चालू होईल आता. फुल पब्लिक बसते, म्हणजे आम्हाला बसायला जागा नाही, कवा नाही कवा येऊन बसले ना. गर्दी पण अशी आहे ना.
गंगा आरतीला येऊन बसलोय आम्ही. गौरव दोघं तिकडे बसले. 7:30ला आरती चालू होईल का? 7ला. पब्लिक बघताना ना पाहिजे, डेंजर पब्लिक आहे बघा. बघली का गौरी गर्दी आहे, पेट गर्दी आहे. तर आरतीचा सीन आता येईल ना एक नंबर. तर आम्ही लेट झालो ना, तेव्हाच यायला पाहिजे होता. पुरं बसले असतो आम्ही पायऱ्यांवर. पण आता काय बघू आता आरतीचा या घे दर्शन. आताच गंगा आरती झाली, फुल पब्लिक आहे बाबा, आवरी पब्लिक आहे ना बघा.
कशी पब्लिक आहे ना, डेंजर काम आहे, फुल पब्लिक होती. कोण होता? गोवा माजी राष्ट्रपती आलता, माजी राष्ट्रपती. फोटोशूट चालू आहे. इथून रूमवर जाऊ आम्ही डायरेक्ट. चला, Ganga Aarti गेले आता, इकडचीच जेवून जाऊ हॉटेलमध्ये. तिकडं रूमवर कोण जाते डबल जेवायला परतून आंघोळ, त्याच्यामुळे इकडचं मागवलं हॉटेलमध्ये बसल्यावर. आता जेवून डायरेक्ट रूमवर झोपायचा ना. उद्या संध्याकाळी याला केदारनाथ घाटाचा. चला जेवता आम्ही, नंतर बोलू. सो गाईज, आम्ही मस्त आता किती वाजले?
भारी ना बोला पाठव दोन्ही मला, मी टाकतो.
12 वाजतील आता. तर झोपायची तयारी चालली, कारण की उद्या आम्हाला इथून हरिद्वारशी काय रे आपल्याला कुठे झालं?
मला पर्सनला पाठवते दोन्ही फोटो. इंस्टावर तुम्ही टाकशाल मला. हा टाक.
हरिद्वारशी काय हरिद्वारशी
हा हरिद्वारची सोनप्रयाग.
सोनप्रयागला जायचं आहे. तर सकाळी आपली गाडी म्हणजे 5 वाजता गाडी येणार आहे, फोर व्हीलर.
कितने थे, कितने बचे?
तर इथं ब्लॉग एंड करता.